Ganpati Bappa.
Morya. So hey guys, welcome back to this channel. I hope you are doing absolutely well. और अभी हम जा रहे हैं महादेव के दर्शन के लिए. हम जा रहे हैं bhimashankar trip के लिए.
मराठीत बोल रे.
मराठीत क्लिप बनवा.
मराठीत माझा आता सगळं युट्यूब.
तू मध्ये जा.
नाही नाही, मराठीत.
नाही नाही, मराठी पाहिजे ना आम्हाला.
New member हो द्या.
We are we are Maharashtrian people.
Oh
Yes, and we need this vlog in Marathi language.
आता English.
okay, so we will do it in Marathi.
So please so please continue in Marathi.
आपण हा ब्लॉग मराठीमध्ये करूया.
तुझी दररोज हा
चालेल, हिंदीमध्ये.
तो
तु- तुला तुला जिथे पैसे मिळते तसा कर बाबा.
नाही नाही, मराठीतच.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया जय. तो आता आम्ही चाललोय.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. डन.
गणपती बाप्पा.
मोरया बोलू.
Yes, start start.
अ-
So आता आम्ही चाललोय भीमाशंकरला. हे आमचे ट्रेनमधले सर्व माझे मित्र आहेत. आठ दहाची आमची बदलापूरची राणी आहे, त्याचे सगळे मित्र आहेत,
राजे.
हे राजा आहेत बदलापूरच्या राणीचे आम्ही सगळे राजे.
राजे आहेत सगळे, राणीचे सगळे राजे आहेत. तर हे आहे विकास पाटील, हे जोशी काका आहेत.
काका नको, दादा बोल दादा.
काका हे जोशी आहेत, जोशी दादा आहेत.
आता जन्मलेत.
तो
हे भालेराव आहेत, त्यांचा मुलगा आलेला आहे सुशील भालेराव,
सुशील भालेराव हे आमचे हे आमचे चिरंजीव
अरे सुशील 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 आहे ना, मी दा- मी काका आहे.
चिरंजीव. त्याचं नाव काय? त्याचं नाव पण सांगा.
दक्षित.
दक्षित, दक्षित भालेराव.
दक्षित दक्षित भालेराव.
हे मयूर देसाई,
नमस्कार.
हे खूप वेळा भीमाशंकर केले त्यांनी. ते आम्हाला सगळा रस्ता सांगतात की कसं जायचंय ते. आणि पुढे आमच्या बरोबर आहेत जोशी दादा, त्यांचे भाऊ प्रशांत आणि हे आमचे शेखर काका. तुम्हाला काका बोलू ना?
हा
हा, कन्फर्म केला.
तुला ते गाडी चालवत आहेत ना ते शेखर आजोबा.
अजून माझ्या आजोबा
हा, ते आजोबा आमचे काका.
तो अभी हम ग्यारह बजे निकले.
मराठी भाऊ, भाऊ भाऊ मराठी.
आता आम्ही अकरा वाजता निघालो आहे भीमाशंकरसाठी.
हो, अकरा वाजले माझ्याकडे का पुढे माझ्याकडे
अरे हा,
माझा टाइम परफेक्ट, पाच मिनिटं बाकी.
पाच मिनिटं बाकी आहेत.
पाच मिनिट.
पाच, ओके रे, अराउंड ऑफ अकरा वाजता आम्ही निघालो आता जायला. आता बघूया भीमाशंकरला पोचायला किती वाजता.
माझं पुढे पाच मिनिटं, अकरा वाजले बघा.
मध्ये मध्ये काय करू त्या तुम्हाला सगळी अपडेट देतो. तुम्ही कसे भीमाशंकरला जाऊ शकता हे तुम्हाला आता मी पुढे सांगेन की तुम्ही कुठच्या वेने भीमाशंकरला पोहोचू शकता.
मा-
महादेव.
कॉन्फिडन्स.
शिव शंभू शिव शंकर, तेरा नशा है चढ़ा बस हम पर लेके नाम.
थोडा पुढे आल्यानंतर एक थोडा एक टी ब्रेक घेतला आम्ही सर्वांनी, तर चाय वगैरे पिऊन घेतली.
Round table conference.
सो येस, फायनली आपण मंदिरात पोचलोय भीमाशंकरला. अ, अकरा वाजता निघालेलो, आता वाजले साडेचार. पाच तासाचा रस्ता होता मस्त. आम्ही झोपलेलो मध्ये रस्ते थोडा वेळ, आधी गप्पा मारा होतो, नंतर दोनला समथिंग झोपून गेलेलो. सो आता पोचलोय, आता बघायचं की मंदिर ओपन आहे की नाही, तर मग दर्शन घेऊ आणि दर्शन घेऊन परत निघू. तर बघूया, चला जाऊया आपण. मॉर्निंगला फुल शांतता आणि पूर्ण खाली आहे. तर साडेचार पाचला काकड आरती आहे, सो ती आम्हाला मिळेल. सो आता ती दर्शनासाठी जाऊया आपण आतमध्ये. इथूनच चालत आलेलो, पाठचाच रस्ता आहे जे आम्ही क भीमाशंकर ट्रेक केलेला, जे चालत आलेलो कर्जतवरून. तर फुल गर्दी होती, कारण आम्ही ऑलमोस्ट दुपारी आलेलो. तर आम्ही पूर्ण लाईन होती लागलेली, इथूनच होती. तर आम्ही ते चालतोय, तर बघूया आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ. आता जो हा रस्ता खाली दिसतोय, आम्ही तेव्हा आलेलो तेव्हा ही अशी लाईन लागली होती, फुल भरलेला होता पॅकमध्ये एकदम. ये व्लॉग मराठी में कर रहा हूँ, लेकिन नॉर्मल मेरे हिंदी, क्योंकि मेरे सब्सक्राइबर्स आधे हिंदी में बात करने वाले, तो उनके लिए कि अगर आप यहाँ पे दर्शन के लिए आने वाले रहोगे और अगर आपको काकड़ आरती चाहिए रहेगी तो आप साढ़े चार पाँच बजे तक आ सकते हो यहाँ पे आरती के लिए. तो अभी आरती स्टार्ट हो गई है. तो फुल लाइन लगी हुई थी जब हम यहाँ आए थे तभी. आम्हाला वाटलं आम्हीच असू पहिले, पण आहेत बरीच जण आहेत अजून आले- आधीच आलेली दर्शनासाठी. ना मयूर, कसा आला प्रवास मयूर?
अरे.
जर तुम्हाला शिवलिंगाचं दर्शन घ्यायचं असेल तर सहाच्या आधी या, कारण त्याच्यानंतर कवर चढवलं जातं त्याच्यावर चांदीचं, तर तुम्हाला शिवलिंगाचं दर्शन घेता येणार नाही.
महादेव. झालं दर्शन. दोन तासानंतर नंबर लागला आमचा. दोन तास लाईनीत होतो. बट म्हणजे आधी त्यांची पूजा चाललेली, त्यानंतर अभिषेक वगैरे, त्यामुळे लाईन थांबवलेली होती. त्याच्यानंतर लाईन सुरू केली, त्यानंतर आम्हाला दर्शन मिळालं. आता बघूया पुढचा प्लॅन काय होतं, काही फिक्स नाही आहे, बघूया. इथे राहण्याची सोय आहे, भक्तनिवास उपलब्ध आहे तिकडे. प्लस इथे ए टी एमची सुविधा केलेली आहे, म्हणजे तुम्हाला कॅशसाठी टेन्शन घ्यायची जरूरत नाही. सकाळी आलो तेव्हा काही गर्दी नव्हती आणि आता बघा पूर्ण लाईन लागायला लागली आहे. अजून बघायला लागलं तर अजून मोठी लाईन लागेल थोड्या वेळाने. हे भीमाशंकर बस डेपो है. पुणे से बहुत सारी स्टेट बसेस यहाँ से आती है. मतलब एस टी महामंडळाच्या खूप साऱ्या बसेस इथून येतात पुण्यावरून आणि मुंबईवरून, कुर्ल्यावरून बस सोडतात भीमाशंकरसाठी. तर तुम्हाला कधी इथे यायचं असेल तुम्ही महा एस टी महामंडळाने पण येऊ शकता. तुलाच घेत होतो. आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय, पोहे घेतले.
पोहे पडले.
Cut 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 cut.
तर आता नाश्ता करायला थांबलोय, पोहे घेतले. थोडा हाफ अन आवर पुढे चालत आल्यानंतर थांबलो थोडा नाश्ता करायला. तर मयूरचे पोहे आले नव्हते, आता मयूरसाठी पण पोहे घेतले आम्ही. तर मयूर पोहे खाईल, मग आम्ही निघू. सो आता आम्ही आलोय शिवनेरीला. पुढे गेले आमचे आह,
स्कॅम स्कॅम. शिवजन्मभूमी.
शिवजन्मभूमी या किल्ल्याला भेट द्यायला. आता वाजले आहेत पावणे दहा, म्हणजे व ऑलमोस्ट वरपर्यंत गाडी येते, म्हणजे प्रतापगडासारखंच आहे. म्हणजे तुम्हाला चढण काही नाही, म्हणजे थोडंसंच आहे वॉकिंग, ते करून बघूया. मी पण फर्स्ट टाइम येतो शिवनेरीला, आलो नव्हतो.
शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहरात आहे. जुन्नरमध्ये शिरताच शिवनेरीचे दर्शन होते. महाराष्ट्राचे दैवत शिवछत्रपती यांचे हे जन्मस्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मामुळे शिवनेरी किल्ल्यास महाराष्ट्राच्या इतिहासात एक वेगळंच आणि आढळ स्थान आहे. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक सव्वीस मे इसवी सन एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. एकदम प्रतापगडासारखं नाही आहे की थोडंसं चाललं की डायरेक्ट वर आलं. थोडं चालणं आहे, पंधरा वीस मिनिटाचं चालणं आहे वरपर्यंत शिवनेरी गडावर पोचायसाठी. ह्या किल्ल्याचा इतिहास असा की एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी गडावर झाला होता. त्यामुळे या किल्ल्याला खूप प्रसिद्धी आहे की महाराजांचे जन्मस्थान म्हणून या किल्ल्याला आगळं आणि एक वेगळं स्थान आहे, नाव आहे. या किल्ल्याला चारही बाजूंनी कठीण चढाव असून त्याला जिंकावयास कठीण असा बालेकिल्ला आहे. किल्ल्यावर शिवाई देवीचे छोटे मंदिर व जिजाबाई व बालशिवाजी यांच्या प्रतिमा सुद्धा आहेत. या किल्ल्याचा आकार शंकराच्या पिंडीसारखा आहे. दिसायला फारच छोटा आहे हा किल्ला, बट
YouTuber
hi hi.
hello guys, another video, welcome to another video.
<laughs> आहे तो काय?
सगळं ते रोप
हम्म. इथे सामान ने आण करण्यासाठी रोप बांधलेलं आहे.
नाही, लढाईच्या वेळेस नाही बेटा, इथे सामान आणण्यासाठी ठेवलेलं
रोपे म्हणजे त्याच्यात सामान भरून वर मागवलं जातं. आयात निर्यात होते त्यांची सामानाची, देवाणघेवाण. हा देवाणघेवाण, it's a good word की देवाणघेवाण होते वस्तूंची खालून. म्हणजे ते परत पायवाटाने वर घेऊन यायची गरज नाही पडत, डायरेक्ट रोपवेने वर घेऊन येता येतं. सो बेसिकली शिवनेरी करायचं होतं, खूप वर्षापासून इच्छा होती की करायचं करायचं, राहून जात होतं. सुशील दादाचं पण सेम होतं, त्यालाही करायचं होतं. तर
येस, मी आणि माझा मुलगा आम्ही दोघेही शिवनेरीसाठी खूप उत्सुक होतो. बऱ्याच दिवसापासून इच्छा होती आणि फायनली आज ती इच्छा पूर्ण झाली. खरंच खूप छान आहे किल्ला, तुम्ही पण व्हिजिट द्या.
हो नक्की या. आता रायगड बाकी आहे, रायगड करायचं आहे आम्हाला.
तुम्ही
तू गेला रायगड
रायगड करायचा आहे, प्रतापगड झाला आहे, शिवनेरी झाला आहे, रायगड करायचा आहे, सिंहगड करायचा आहे.
करायचं? हम्म.
तर हे आमचे पुढचे प्लॅनिंग असणार आहे, त्याचे ब्लॉग्स पण तुमच्याकडे लवकरच येतील.
सिंहगड आहेत पुढचे <laughs>
Thank you.
So आपण तेही व्हिजिट करूया पुढे. आता आमचे अर्धे साथी आहेत, साथीदार आहेत, ते सगळे खाली निघून गेले, आम्ही पाठी राहिलो, फोटो काढत होतो नादात. आणि शिवाई देवीचे दर्शन घ्यायला गेलो, तिथपर्यंत ती लोक पुढे निघून गेले, ते खाली भेटतील आपल्याला. सो आता वेळ झाली आहे तुमचा निरोप घेण्याची. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर सुद्धा. आणि तुम्ही नक्की प्लॅन करा भीमाशंकर आणि शिवनेरी गडावर जायचं, कारण दोन्ही जागा खूप सुंदर आहेत आणि भेट देण्यासाठी तुम्ही वन डे ट्रिप जरूर मारू शकता. वन डेमध्ये आरामशीर येऊ शकता दोन्ही करून. सो आजसाठी बस एवढं ठेवूया. With that say goodbye, alvida, sayonara. See you in the next video or the next destination. जिथे जाऊ तिथे भेटू. Till then, bye bye.